नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये दादा सुखाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा तसेच येणाऱ्या जे पावसाचा थोडासा ठोकताळा अंदाज पाहूया ह्या मॉडेलनुसार. आज हैदराबाद बळ्ळारी या साईडला एक द्रोणीय स्थिती निर्माण झालेली आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे विजयवाडा या साईडला विशाखापट्टणमच्यामध्ये मुसळधार पावसाचे ढग निर्माण झालेले आहेत. पहाटे पहाटे इकडे नागपूर, गोंदिया परिसरात ढगाळ हवामान परिस्थिती होईल. बेळगाव साईडला ढगाळ हवामान परिस्थिती होईल. आज पहाटेचं तापमान पाहायला गेलं तर जळगाव, अकोला सरासरी तीस प्लस तापमान असेल. सत्तावीस अठ्ठावीस प्लस इकडे मध्य महाराष्ट्रात असेल आणि चंद्रपूर साईडला सुद्धा तीस प्लस तापमान असेल. सोलापूर आणि हैदराबाद या साईडला सुद्धा तीस प्लस तापमान असेल. सांगलीचा पश्चिम बाजू, हुबळी या साईडला पंचवीस प्लस तापमान असेल. इतरत्र पाहायला गेलं सकाळी सकाळीच गोंदिया परिसरात ढगाळ हवामान परिस्थिती निर्माण झालेली आहे. नागपूर आणि या परिसरात सकाळी अकरा वाजेपर्यंत ढगाळ परिस्थिती निर्माण होणाऱ्या पावसाची शक्यता वाटत नाही. जळगाव दुपारनंतर सरासरी एक्केचाळीस प्लस मध्य ते उत्तर भारता महाराष्ट्रापर्यंत तापमान राहील आणि दक्षिण भागात सोलापूर ते दक्षिण भाग बेचाळीस त्रेचाळीस प्लस तापमान राहील. त्यात सांगली जिल्हा, सोलापूर जिल्हा येतो आणि इकडे कर्नाटकचा भागही येतो. हा झाला तापमानाचा ठोकताळा. उद्याच्या ढगाळ हवामान परिस्थितीचा जर अंदाज घ्यायला गेला तर सांगली, सोलापूर, हैदराबाद, हुबळी, बळ्ळारी, नांदेड ह्या जर पावसाचे ढग जमताना दिसतील. हैदराबाद, नांदेड जरा पावसाचा जोर चांगला म्हणजे ढग दिसतात आणि इकडे लहान कमी जास्त प्रमाणात चेन्नई परिसरात, बेंगलोर, नेल्लोर, चेन्नई परिसरात आणि इकडे कोइंबतूर हा पट्ट्यात पावसाचे ढग चांगले जमताना दिसत आहेत आणि त्याच दुपारनंतर तिथं पाऊस पडायची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये जळगाव आणि मालेगावच्या मध्ये किंवा त्या परिसरामध्ये स्थानिक वातावरण म्हणून पावसाची गडगडाटी पावसाची ढग निर्माण उद्या होतील आणि तिथे पावसाचा ढग निर्माण होऊन बऱ्यापैकी चांगला पाऊस, गर्जना करत पाऊस पडेल. वादळी वाऱ्यासकट पाऊस पडण्याची शक्यता तिथं वाटत आहे. स्थानिक वातावरण कशी निर्मिती होईल त्या वातावरणानुसार पावसाची शक्यता त्याचे जास्त म्हणत चाललेली आहे. इकडे कर्नूल परिसरात, विजयवाडा परिसरात सुद्धा चांगल्या पावसाची ढग निर्माण होतात. म्हणजे जे दहा दिवसाचं आठ नऊ चौदा तेरा चौदा तारखेपर्यंतचं जे अंदाज आहे, म्हणजे हळूहळू सुरुवात झाली पावसाला इकडून उद्यापासून सुरुवात होईल. तिरुपती, मदनपल्ली, प्रद्युत्तर ह्या भागातून जी सुरुवात होणार होती ती सुरुवात उद्यापासून सुरुवात तिथे झालेली दिसून येईल.
आणि इकडे पश्चिम भागात पाहायला गेलं तर कर्नाटकच्या दक्षिण भागाला शिरशी वगैरे आहेत, चिकमंगळुरू, कुंडापूर ह्या साईडला हलक्याशा पावसाची गर्जना उद्या वाटत आहे. आणि दुसरा भाग जर पाहायला गेला तर दक्षिण टोकाला पावसाची सुरुवात चांगलीच आहे आणि तिथं पाऊसही चांगला पडणार आहे, गर्जना करत पाऊस पडणार आहे. पाऊस बऱ्यापैकी कुठंतरी वादळी वाऱ्यासारखा पाऊस असणार आहे. ज्या पावसाची आपण प्रतीक्षा करतोय मुसळधार वादळी, लवकरच पावसाला ती सुरुवात होईल. विजेच्या कडकडासह वादळी पावसाला सुरुवात होणार आहे. तो का जे जास्त दिवस आता लांबणीवर आता पाऊस पडणार नाही आहे, आता उकाडा वाढत चाललेला आहे. दक्षिण भागातून चिकमंगळूर, हिंदूपूर या भागातून पावसाला सुरुवात होईल. एक दोन तीन दिवसात, एक चार पाच दिवसात चांगला पाऊस पडेल तिथं. आणि म्हैसूर परिसरात सुद्धा चांगला परिस पाऊस पडेल. तिथून इकडं पश्चिम भागात सुद्धा, पश्चिम किनारपट्टीला सुद्धा कर्नाटकच्या खाली दक्षिण साईडला काजीकोड ह्या भागातने पावसाला तिथं पण सुरुवात चांगली होईल. आणि इकडे ओंगल ह्या परिसरातून दक्षिणच्या पूर्व साईडतून सुद्धा पावसाला किनार पूर्व किनारपट्टीला सुद्धा पावसाची सुरुवात चांगली दिसून येते. त्यावेळी महाराष्ट्रात कोणतेही पावसाचा तसा ठोस अंदाज नाही आहे. झाला तर स्थानिक वातावरण पाऊस पडायची शक्यता नाकारता येत नाही आहे. ढगाळ हळूहळू ढगाळ हवामान परिस्थिती व्हायला चालू होईल. त्याने सात आठ दिवसात पाहायला गेलं तर मालेगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, लोणार, बीड, अहमदनगर ह्या परिसरात मुसळधार कडकडाटी विजेचा विजे विजेसकट वादळी पावसाची शक्यता बनत चाललेली आहे. आणि मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस दक्षिण भागात बनत जाणार आहे. पुणे, सातारा, सांगली, अकलूज, सोलापूर, विजयपूर या भागातून चांगला पाऊस पडेल. जवळजवळ पन्नास टक्के लोक सबस्क्राईब नाही आहेत, तरी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नवीन नवीन अपडेट्स या चॅनलवरून मिळत जातील. धन्यवाद.
सकाळचा व्हिडिओ पहा, त्या तारखेनुसार पावसाचे कुठे कुठे पडेल पाऊस हे सगळे त्यामध्ये डिटेल्स आहेत. धन्यवाद.